गोराडखेडा येथील जालिंदरनाथ महाराजांचा यात्रोत्सव, तीनशे वर्षाची परंपरा असलेला हा यात्रोत्सव यावर्षी तीस डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. यात्रेत भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन परंपरागत पद्धतीने करण्यात आलेलं आहे. एकोणतीस तारखेला सायंकाळी संदल मिरवणूक निघणार आहे. तीस तारखेला यात्रोत्सव संपन्न होणार आहे. त्या दिवशी गोराडखेडा बुद्रुक व गोराडखेडा खुर्द या ठिकाणी स्वतंत्र तमाशा मंडळांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच कव्वाली प्रेमींसाठी कव्वालीच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबर रोजी कुस्त्यांची विराट दंगल या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने गोराडखेडा सरपंच, उपसरपंच, उरूस कमिटी, सर्व लोकप्रतिनिधी यांनी प्रचंड मेहनत घेऊन यात्रेची पूर्वतयारी केलेली आहे. तरी परिसरातील व पंचक्रोशीतील भाविकांना या ठिकाणी गोराडखेडा ग्रामपंचायतीच्या वतीने व यात्रा उरूस कमिटीच्या वतीने आम्ही नम्र आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने यात्रेत येऊन यात्रेत आयोजित कार्यक्रमांचा सर्व आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
जालिंदरनाथ महाराज यांच्या कृपेने गोराडखेडा येथे उद्यापासून चालू होणारा, सालाबादाप्रमाणे चालू होणारा उद्यापासूनचा यात्रोत्सव, उद्याला संदल, तीस तारखेला यात्रा व एकतीस तारखेला कुस्त्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यात्रेत त्या निमित्ताने संध्या रात्रीच्या वेळेस लोकनाट्य तमाशा मंडळांचा कार्यक्रम असून कव्वालीचा कार्यक्रम आहे. तसेच येणाऱ्या भाविकांसाठी हे वर्षानुवर्ष जे सालाबादाप्रमाणे येणारे पाळणेवाले असतील, ते असतील, ते सर्व आलेले आहेत. एक मागच्या दो एक वर्षापूर्वी वाईट घटना घडल्यामुळे यात्राोत्सव हा व्यवस्थित संपन्न झालेला नव्हता. त्यामुळे लोकांनी आता यावर्षी काहीही तसा विचार न करता यावर्षी भाविकांनी दर्शनाचा आनंद घ्यायचा आहे. एक हिंदू मुस्लिम याचं प्रतीक असलेला हा प्रचंड मोठा आपल्या तालुक्यातीलच नाही तर जिल्ह्यातील मोठा यात्रा असतो हा गोराडखेड्यात भरत असतो. याच्यासाठी तमाम असे आमचे सर्व सहकारी हे एक एक महिन्यापासून रात्रंदिवस मेहनत करून त्या यात्रेला व्यवस्थित संपन्न कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करतात. तरी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की दर्शनाचा लाभ घ्यावा व शांततेत आमची यात्रा पार पाडावी. नम्र विनंती.
सालाबादाप्रमाणे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक गोराडखेडा यात्रा दरवर्षाप्रमाणे एकोणतीस तारखेला समदल साडेपाच वाजता, तीस तारखेला यात्रा आणि दुसऱ्या दिवशी एकतीस तारखेला बारा बारा वाजेच्या दरम्यान कुस्त्यांची विराट दंगल हे कार्यक्रम पार पाडण्यात येणार आहेत. तर पूर्वतयारी म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही ते संपूर्ण हे तयारी पूर्ण केलेली आहे. तरी एक सरप सरपंच या नात्याने लोकांना विनंती आहे की बाबा यात्रेचा आनंद व गावात याचा कार्यक्रमांचा लाभ घ्यावा. एक सरपंच म्हणून मी एक विनंती करतो सर्वांनी गावातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील मंडळींना की यात्रेला यावे व शांततेत दर्शन घेऊन यात्रा शांततेत पार पाडावी, आम्हाला सहकार्य करावे.
बोलो.
सब हिंदू मुसलमान भाई सबका सब मेले के अंदर आने का. आप आएंगे तो हमारे को अच्छा लगेगा. आपके भरोसे पे हमने माल लाए ले यहाँ, हम भी पेट के लिए आए ले यहाँ. आप आएंगे तो हमें भी रोजी मिलेंगी भाई.
और सब कई बरस से आ रहे हैं यहाँ पे.
कहीं हमारे बाप दादा पास से हम यहाँ झूले लगा रहे हैं.
हाँ, बाबा की तरफ.
हमारे को किसी की ना कोई गांव वालों की तकलीफ है, ना कोई ग्राम पंचायत की है, ना नगर पालिका की है.
न किसके कोई नहीं. हिंदू मुस्लिम एकता एकता है, नहीं है.
हमारे हिंदू मुस्लिम सब यहाँ एकता है. हमारे को किसी की कोई परेशानी नहीं है. हम अच्छे से यहाँ पेट भरते हैं और अच्छे से हम जाते हैं भाई यहाँ से.
हाँ, कोई तकलीफ नहीं.
कोई तकलीफ हमारे को किसी की है नहीं दादा.
नहीं,
बस गुजारिश है आपसे कि आप आए मेले के अंदर, बाबा का भी आनंद ले, बाबा का भी दर्शन ले और झूले झालों में घूमने फिरने के लिए भी आए भाई, क्योंकि आपके भरोसे के ऊपर हम लोग आए.
सबके सब मेले के अंदर आए, सबके सब. हाँ हाँ.
आप आएंगे तो हमारा भी पेट का सवाल रहता है.